विजय मस्के सामाजिक प्रतिष्ठानच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त स्नेहभोजन. भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त विजय मस्के सामाजिक ऐक्य प्रतिष्ठानच्या वतीने वायफळ खर्च टाळून स्नेहभोजन कार्यक्रमाचे आयोजन दिनांक सोळा एप्रिल रोजी करण्यात आले. यास नागरिकांनी मोठा उदंड प्रतिसाद दिला. धाराशिव शहरातील इंदिरानगर येथे आयोजित कार्यक्रमामध्ये तृतीयपंथी राजनंदिनी गायकवाड व ज्येष्ठ नागरिक मह महिला गोरीबी सय्यद यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून त्रिशरण व पंचशील घेऊन अभिवादन करण्यात आले. विजय मस्के सामाजिक ऐक्य प्रतिष्ठानच्या वतीने दरवर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त डीजे, मिरवणूक आदीसह इतर वायफळ खर्च टाळून विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप, गरीब महिलांना साड्यांचे वाटप व स्नेहभोजन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. यावर्षी स्नेहभोजन कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी परिसरातील नागरिकांनी या भोजनाचा आस्वाद घेतला. यावेळी प्रतिष्ठान सामाजिक ऐक्याचे संस्थापक अध्यक्ष विजय मस्के, गणेश पवार, भास्कर मस्के, भुजंग गायकवाड, जाकीर टकारी, पृथ्वीराज मस्के, ऋतुजा मस्के, समर्थ मस्के, तानाजी जाधव, महादेव डोंगरे, सूरज भिसे, प्राध्यापक किरण लोमटे, गुरु शिराळ, बबिता मस्के, संगीता मस्के, प्रिया साबळे, सुवर्णा पवार, वैशाली गायकवाड आदीसह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र. महामानव परमपूज्य भारतीय संविधानाचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त आज आम्ही येथे जयंती साजरी करत आहोत. तसेच माननीय विजय मस्के प्रतिष्ठान धाराशिव यांच्या वतीने आम्ही स्नेहभोजनाचा कार्यक्रम दरवर्षी ठेवत असतो. त्याचप्रमाणे याही वर्षी आम्ही स्नेहभोजनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तसेच सर्व येथे जमलेले माझे बंधू आणि भगिनींना नम्र विनंती आहे, आम्ही कुठलाही वायफट खर्च न करता, कुठली डॉल्बी किंवा कुठला डी जे कुठलंच काय न लावता आम्ही गोरगरिबासाठी मदत करत असतो. तसेच आमचे शालेय विद्यार्थी आहेत, आमच्या इंदिरानगरमधून बरेचसे शालेय विद्यार्थी आहेत, ते आमचे कोण पोलीस डिपार्टमेंटमध्ये जातात, कुणी कुठं ऑफिसर होतात, कुणी कुठं कुणी मोठ्या मोठ्या हुद्द्यावर आहेत, कोण आमच्या गल्लीतील मोठमोठे पत्रकार आहेत. पण आमची हमेशाच गल्ली दुर्लक्षित आहे. तरी पण या आमच्या गल्लीतून आम्ही आमचे विद्यार्थी पाल्य घडवण्याचा प्रत्येक जयंतीला व दररोज हमेशाच आम्ही तो उपक्रम राबवत असतो. आमच्या पाल्याला, आमच्या विद्यार्थ्याला आम्ही प्रोत्साहनपर बक्षीस पण देत असतो.
आणि कुठलाही वायफळ न खर्च करता अन्नदान, गोरगरीब महिलांना साडी वाटप तसेच इतर अनेक कार्यक्रम आम्ही मोठमोठे कार्यक्रम राबवत असतो. तरी प्रत्येकाने वायफळ न खर्च करता, डी जे वगैरे न लावता, पट्टी लोक मा पट्टी लोक मागतेत, आपले खिसे भरतेत. जयंती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या जयंतीनिमित्त बरेचसे लोक हजारो संख्येने पट्टी मागतात. आमच्या शहरामध्ये, आमच्या जिल्ह्यामध्ये हजारो मंडळ आहेत. प्रतिमेची पूजा करण्याची सुद्धा त्यांची ताकद नसते. तरी ह्या पट्टी मागण्यावर थोडासा आळा बसावा हीच मी संस्थापक संस्थापक अध्यक्ष या नात्याने सर्वांसमोर मी मागणी करतो, ही विनंती आहे माझी.
आज आपण महिलांच्या हस्ते पूजन केलं आहे, काय उद्देश आहे?
आणि तसेच सर्वात महत्त्वाचे आमचे आमचे प्रतिमा पूजन, आंबेडकर जयंतीचे प्रतिमा पूजन हे महिलाच्या हस्ते आम्ही आज केलेले आहे. राजनंदनी गायकवाड आणि गोरीबी भाभी यांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन केलेले आहे. एवढे संपून मी माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय महाराष्ट्र.